वाल्मिक कराड आज पुण्यातल्या सी I D कार्यालयात शरण आला, परंतु आता अख्खा महाराष्ट्र पाहतोय की पोलिसांच्या अकार्यक्षमतेचं धिंडवडे कसे निघतायत. गेल्या दोन दिवसापासून वाल्मिक कराडबरोबर आहोत असं परळीचा एक माजी नगरसेवक किंवा नगरसेवक सांगतोय, त्याच्या शेजारचा व्यक्ती सांगतोय आम्ही अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेलो होतो आणि आठ दिवसापासून ते कुठं होते माहीत नाही. दुसरा म्हणतो दोन दिवसापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि ते पुण्यातच आहेत. वाल्मिक कराड शरण आल्यामुळं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येची बरेच हत्येच्या संदर्भातील बऱ्याच गोष्टी उलगडल्या जातील असा विश्वास जरी असला तरी गेल्या दोन दिवसामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या आहेत त्या पाहता खरंच या प्रकरणाची निष्पक्षपाती चौकशी होईल का हा प्रश्नच आहे. काल सह्याद्री अतिथीगृहावर धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट होणं आणि आज वाल्मिक कराडनं शरण येणं हा निव्वळ योगायोग आहे का असा प्रश्न आता अनेक नेत्यांनी उपस्थित केलेलाच आहे. परंतु याच्या मागचे धागेदोरे जर पाहिले तर नक्कीच शंका येण्यासारखी येण्यासारखी बाब आहे की वाल्मिक कराड हा शरण येण्यापूर्वी एक व्हिडिओ ट्विट करतो, तो व्हिडिओ जारी करतो, तो व्हिडिओ व्हिडिओ प्रसारमाध्यमांपर्यंत पोहोचल्याची खबरदारी घेतो आणि त्यानंतर त्याचं सी I डीच्या कार्यालयात येणं होतं. हा निव्वळ योगायोग मानता येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जर सगळ्या घडामोडी बघितल्या की मला अटकपूर्व जामीन घेण्याचा अधिकार होता तरीसुद्धा मी या ठिकाणी हजर झालो, मग जर दोषी नसेल तर बावीस दिवस हा काय करत होता हा प्रश्न त्याला सी I D police विचारतील अशी अपेक्षा आपण करूयात. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं की या पुढच्या प्रकरणाच्या चौकशीमध्ये वाल्मिक कराड कराडचं या प्रकरणातलं जे सहभाग आहे, जी त्याची बाजू आहे किंवा जी त्याचा त्याच्यामधला वाटा आहे तो सुद्धा सी I डीनं समोर आणावा अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. एकंदरीतच वाल्मिक कराड आता पोलिसांना शरण आल्यामुळं गेल्या बावीस दिवसापासून सुरू असलेलं आणि लोकांमध्ये वाढत असलेला जनक्षोभ काही प्रमाणात कमी होण्यास मदत होईल असं सरकारला वाटत असलं तरी आज ज्या पद्धतीनं वाल्मिक कराड अगदी शानसे सी I D कार्यालयात हजर झाला ते पाहता लोकांचा कायदा आणि सुव्यवस्थेचा विश्वास उडल्याशिवाय राहणार नाही. विशेष म्हणजे आजच सकाळी जितेंद्र आव्हाड यांनी एक ट्विट केलं होतं आणि त्या त्यामध्ये सांगितलं होतं की वाल्मिक कराड आज पुण्यातल्या किंवा इतर कुठल्या तरी पोलीस ठाण्यामध्ये हजर होईल, शरण येईल आणि तो असा तसा येणार नाही तर तो कडक कपड्यामध्ये येईल, शानमध्ये येईल. आणि खरोखरच वाल्मिक कराड आज सी I डीच्या कार्यालयात सुद्धा शानसेच आला.
जो वाल्मिक कराड त्याच्या कार्यकर्त्यांना माहीत होतो तो पुण्यातल्या पोलिसांना, राज्यातल्या पोलिसांना कसा माहीत होत नाही? जो वाल्मिक कराड अंगरक्षक पोलिसाबरोबर महाकाल उज्जैनच्या उज्जैनच्या महाकाल मंदिरात दिसतो, त्याचा फोटो प्रसारित होतो, त्यावरून पोलिसांची पातळी किंवा पोलिसांची मर्यादा किती आहे ते दिसून येतं. वाल्मिक कराड हा पोलिसांना सापडला नाही, ते दाऊदला काय शोधून आणणार आहेत, असं एक मीम्स यामुळेच प्रसारित झालं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पोलिसांना कळाले नाही, परंतु वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यांना मात्र कळाली की वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण येणार आहे. जे कार्यकर्त्यांना दोन दिवस आधी कळतं ते पोलिसांना का कळत नाही, यावरूनच महाराष्ट्राच्या पोलिसांची मर्यादा किंवा महाराष्ट्राच्या पोलिसांची अकार्यक्षमता किंवा मॅनेजिंग पद्धत कशी आहे हे सगळ्यांच्या लक्षात आले असेल. परंतु अशा प्रकारचे गुन्हे घडले आणि अशा प्रकारचे गुन्हे घडणार असतील तर नेमका न्याय कसा मिळेल याचं हे एक रंगीत तालीम आहे. आता लाडक्या बहिणी काही बोलू शकणार नाहीत आणि उभा महाराष्ट्रही काही बोलू शकणार नाही, कारण प्रचंड बहुमत दिलं गेलं असल्यामुळं आता कोणीही किती आवाज उठवला तरी ज्या पद्धतीने ही सगळी प्रशासकीय यंत्रणा चालेल त्या पद्धतीनं सगळ्यांना साक्षीदार व्हावं लागेल या घटनांचं मूकपणे. वाल्मिक कराड शरण आल्यामुळं त्याला नेमकं या प्रकरणाची संपूर्ण सत्यता बाहेर येईल का हा सगळ्यांच्या मनातला प्रश्न आहे. परंतु वाल्मिक कराडवर फक्त खंडणीचा गुन्हा दाखल आहे, फार तर तीन महिन्याची शिक्षा आणि त्याला जामीन तर मिळणं अपेक्षितच आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करता वाल्मिक कराडचा या खुनातला सहभाग पोलीस शोधतील का यावरती अजूनही प्रश्नचिन्ह आहे. आशा करूयात की उभा महाराष्ट्र संतापानं धगधगत असला आणि पोलिसांना त्यांची सत्सद्बुद्धी जागेवर ठेवायची असली तर यामध्ये काही गोष्टी बाहेर येतील. वाल्मिक कराडच्या जुन्या गुन्ह्यांचाही काही परामर्श या गुन्ह्यात पोलीस घेतील अशी आशा करायला हरकत नाही. परंतु आज पुण्यातलं जे सगळं घडलं ते प्रीप्लॅन होतं, कारण वाल्मिक कराड येणार याची माहिती अगदी वृत्तवाहिन्यांना देखील होती. वाल्मिक कराड याची माहिती आधी पत्रकारांना झाली, म्हणजेच ती पोलिसांना सुद्धा होती आणि त्यामुळंच सगळं कसं त्याचं येणं सुद्धा आणि त्याचं आतमध्ये जाणं हे सगळ्यांना दिसलं. त्यावरूनच या सगळ्या गोष्टी लक्षात घ्याव्यात की वाल्मिक कराडचं आजचं शरण येणं हे प्रीप्लॅन आणि पूर्वनियोजित होतं, कारण त्याचे कार्यकर्ते सुद्धा चाच पडले. प्रसारमाध्यमांशी बोलताना या कार्यकर्त्यांनी दोन दिवस आपण त्याच्यावर आहोत असे सांगतानाच आम्ही पुण्यातच होतो असं सांगितलं. याचा अर्थ वाल्मिक कराड हा पुण्यातच असावा असा अंदाज येतो. एकूणच पोलिसांना त्यांचं काम करू द्यावं या अपेक्षेनं वाल्मिक कराडचा या गुन्ह्यातला सहभाग पोलीस शोधून काढतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. परंतु जर या प्रकरणावरती फार काय घडलं नाही तर या पुढच्या काळातही वाढत्या गुन्हेगारीवर पोलिसांचं नियंत्रण आहे असं मानता येणार नाही.